नमस्कार, मी Dr.Kanchan. आपण माझ्या मागील कवितांना दिलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल खूप खूप आभार. आज मी आपल्याला कविता ऐकवणार आहे बेरोजगारी. ही कविता मी माझ्या महाविद्यालयीन जीवनामध्ये लिहिली, ती पब्लिशसुद्धा झाली आहे. आणि ह्या कवितेमध्ये मी सुशिक्षित बेरोजगारांची कथा आणि व्यथा मांडण्याचा प्रयत्न केला आहे. ही जी दाहक समस्या आहे किंवा एक दाहक सत्य आहे, त्यावर एक मिश्किल भाष्य या कवितेतून केलेलं आहे. ऐकूया तर कविता बेरोजगारी. असावी AC car, असावी AC car, सोबत सुंदर नार, फिरून येईल सात समुद्र पार, पण त्यासाठी हवा रोजगार, पण त्यासाठी हवा रोजगार. हा खेळ झाला स्वप्नांचा, हा खेळ झाला स्वप्नांचा, पण संघर्ष खरा जीवनाचा, पण संघर्ष खरा जीवनाचा. रोज रोज लागणाऱ्या भुकेचा त्यावर ताबा नसतो मनाचा, रोज रोज लागणाऱ्या भुकेचा त्यावर ताबा नसतो मनाचा. बीएडची रेशमी दोरी, बीएडची रेशमी दोरी, नेट सेट गेटचे नायलॉनचे दोर, बीएडची रेशमी दोरी, नेट सेट गेटचे नायलॉनचे दोर, हे तोडून जो पुढे निघाला तोच आहे थोर, तोच आहे थोर. थोर झाल्यावर येतं त्याच्या लक्षात, जोही बेरोजगार आहे त्याच्या लक्षात येतं, थोर झाल्यावर येतं त्याच्या लक्षात, नोकरी नोकरी म्हणतात ते जणू मृगजळ आहे साक्षात, नोकरी नोकरी म्हणतात ते जणू मृगजळ आहे साक्षात. वर्तमानपत्र म्हणजे जगण्याचा आधार वाटतो, वर्तमानपत्र म्हणजे जगण्याचा आधार वाटते, पाहिजेत वाचलं की डोळ्याचं पारणं फिटते, पाहिजेत वाचलं की डोळ्याचं पारणं फिटते. मोठी नाही तर छोटी पाहिजे, मोठी नाही तर छोटी पाहिजे, ड्रीम गर्ल नाही पण नोकरी पाहिजे, ड्रीम गर्ल नाही पण नोकरी पाहिजे. सरकारी मिळाली तर बरंच व्हायचं, सरकारी मिळाली तर बरंच व्हायचं, जीवनभर बसून आरामात खायचं, जीवनभर बसून आरामात खायचं. कुणाला चारण्यापेक्षा चंदा, कुणाला मागण्यापेक्षा चंदा, कुणाला चारण्यापेक्षा चंदा, कुणाला मागण्यापेक्षा चंदा, करावा आता काहीतरी धंदा, असं तो विचार करतो नोकरी नसेल मिळत तर. कुणाला चारण्यापेक्षा चंदा, कुणाला मागण्यापेक्षा चंदा, करावा आता काहीतरी धंदा. नोकरीचाही लोक करीत आहेत धंदा, नोकरीचाही लोक करीत आहेत धंदा, जो देईल चंदा तोच नेक बंदा, जो देईल चंदा तोच नेक बंदा. पृथ्वीवर नसली तरी मंगळावर आशा आहे, पृथ्वीवर नसली तरी मंगळावर आशा आहे, लठ्ठ पगार असेल तर अपडाऊनची तयारी आहे, लठ्ठ पगार असेल तर अपडाऊनची तयारी आहे. धन्यवाद.